धर्मवीर आनंद दिघे यांच्या विरोधातील वक्तव्यावर ठाण्यात शिवसैनिकांनी संताप व्यक्त करत संजय राऊत यांच्या विरोधात जोरदार आंदोलन केलं. संपूर्ण महाराष्ट्राचं श्रद्धास्थान आणि शिवसैनिकाच्या हृदयात स्थान असलेले धर्मवीर आनंद दिघे यांच्या विरोधात खासदार संजय राऊत यांनी केलेल्या बेताल वक्तव्याचा तीव्र समाचार आज शिंदे सेनेकडून घेण्यात आला. राऊत यांच्या या वक्तव्यामुळे ठाण्यासह राज्यभरातील शिवसैनिक आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली. ठाण्यातील शेकडो शिवसैनिक मोठ्या संख्येने एकत्र येत त्यांनी आक्रमक आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान शिवसैनिकांनी संजय राऊत यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. त्याचप्रमाणे त्यांच्या पुतळ्याचं दहन करून संताप देखील यावेळेस व्यक्त केला. दरम्यान आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ठाणे पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवत परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या तगड्या उपस्थितीत देखील शिवसैनिकांचा आक्रोश कायम होता. शिवसेनेचे ठाणे विधानसभा शहर प्रमुख श्री लोकसभा संपर्क प्रमुख श्री मनोज शिंदे, माजी महापौर मनोहर गाढवे, युवा सेना समन्वयक नितीन लांडगे, शाखा प्रमुख निखिल मुडजुडे, वंदना डोंगरे, पूजा लोंढे, किरण जाधव, बाळा गवस, किरण नाकती, प्रीतम राजपूत, यज्ञेश भोईर, कमलेश चव्हाण, पूजा वाघ आणि इतरही पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते.